हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चण्याची डाळ वापरून दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहोत, पण अगदी झटपट, कोणतेही वाटण वापरायचं नाही याच्यामध्ये. त्यासाठी दोडक्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त दोडक्याची साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. वाटण म्हणजे असं वाटण नाही, अगदी टेचून घ्यायचं आहे ओबडधोबड, त्यामुळे तुम्ही हा कशातही टेचून घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण पाकळी, आलं आणि हिरवी मिरची. यामध्ये कोथिंबीरीचे देठ देखील तुम्ही वापरू शकता आणि हा ओबडधोबड असा मसाला टेचून घ्यायचा आहे आपल्याला. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम झालं की यामध्ये जिरं टाकून घ्यायचं, त्याचबरोबर कढीपत्ता. जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी झाली की यामध्ये आपण हा जो वाटलेला मसाला आहे तो देखील टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला छान अगदी त्याचा वास सुटेस तोपर्यंत याला भाजून घ्यायचा. त्यामध्ये पाव चमचाभर हिंग देखील टाकून घेतलेला आहे आणि मस्त आपण हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये तुम्ही मसाले देखील वापरू शकता. मसाल्यांमध्ये आपल्याला हळद पावडर आणि लाल तिखट, त्याचबरोबर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता किंवा लाल तिखट नसेल तर घरगुती मसाला जो कोणता तुम्ही बनवता तो देखील यामध्ये टाकला तरी देखील चालेल. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि हवं तर तुम्ही काळा मसाला देखील वापरू शकता, चव खूप छान लागते. त्यानंतरनं दोडका जो घेतलेला होता तो टाकून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवल्याच्या नंतरनं झाकणीवर आपल्याला या पाणी ठेवायचं आहे आणि पाणी गरम झालं, छान त्याला उकळी आली की मग ते पाणी आपल्याला या दोडक्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्याला यामध्ये चणा डाळ वापरायची आहे. आता मी हे पुढे तुम्हाला सांगतेच कधी वापरायची ते. आणि मस्त आपण हे झाकणीवरचं पाणी गरम झालेलं आहे, झाकणी बाजूला ठेवूयात. त्याआधी पहिल्यांदा दोडका जो आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण चणा डाळ जी 4 ते 5 तास भिजत ठेवलेली होती ती यामध्ये वापरायची आहे. चणा डाळ भिजत ठेवायची जेणेकरून ती पटकन शिजली जाते. कमीत कमी 3 ते 4 तास नक्कीच तुम्ही ही भिजत ठेवू शकता. चणा डाळीचं जे प्रमाण आहे ते यामध्ये जास्त ठेवलं तरी देखील चालेल, कारण याची चव खूप छान लागते. मस्त मिक्स करून झालेलं आहे आणि जे ताटलीवरचं म्हणजे झाकणीवरचं गरम पाणी आहे ते देखील आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि ही दोडका जो आहे तो यामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. दोडका चांगला शिजला गेला की चव खूप छान लागते आणि त्यामध्ये अजून काय वापरायचं हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे.
हवं तर पाणी कमी पडलं तर पुन्हा झाकणीवर पाणी ठेवून ते झाकणीवरचं पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता, जेणेकरून काय होतं तुम्हाला एक्स्ट्राचं बाजूला गरम पाणी करून ओतावं लागत नाही. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओबडधोबड असा दाण्याचा कूट जो असतो तो यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतरनं झाकण ठेवून एक वाफ द्यायची, कारण काय होतं दाण्याचा कूट आणि कोथिंबीर वापरलेली आहे त्याचा फ्लेवर देखील या भाजीमध्ये उतरला जातो आणि म्हणून त्यासाठी आपल्याला यावर फक्त अर्धा मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपली ही दोडक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. याआधी मी भरलेल्या दोडक्याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे, दोडक्याची चटणी, त्याचबरोबर दोडक्याची अगदी सुकी भाजी चणा डाळ वापरून ती देखील शेअर केलेली आहे. तिची रेसिपी मी या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच देईल, ती देखील तुम्ही चेक करू शकता. आणि हो, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.